नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल ज्वारी आवक दोन क्विंटल, कमीत कमी दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसंद्र दोन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक बावीस क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक, सर्वसंद्र बावीसशे आठ, जास्तीत जास्त दर तेवीसशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकाहत्तर, सर्वसंद्र सहा हजार दोनशे बावीस, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोन क्विंटल, कमीत कमी दहा हजार चारशे एक, सर्वसंद्र दहा हजार चारशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल कांदा जात आहे लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सर्वसंद्र सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते लोकल आवक तीन क्विंटल, कमीत कमी चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक बारा हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे चौवेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसंद्र चार हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकोणसाठ रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.